आले आले आले, पंधराशे रुपये आले. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मोठी अपडेट, खुशखबर. लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये आले. हे पंधराशे रुपये जून महिन्याचे आहेत. जून महिना, जून महिना. तुम्ही वाट बघत होते ना, वाट की पैसे कधी येतील, पैसे कधी येतील. ल्या पैसे घ्या जून महिन्याचे. सुरुवात झाली बहिणींनो. एस एम एस चेक करा, पटापट पटापट एस एम एस चेक करा. अजूनपर्यंत ज्या बहिणींना पैसे आले नसतील त्यांना पैसे मिळतील वीस ते पंचवीस तारखे, एक मिनटं, तारखेला तारखेला वीस ते पंचवीस जून या तारखेदरम्यान तुम्हाला पैसे येणार आहेत. थोडी वाट बघा, तुमच्या खात्यात जे पंधराशे रुपये ते जमतील. थोडी वाट बघा फक्त, आता जास्त नाही, थोडी तुम्हाला जास्त काही वाट बघण्याची गरज नाही. एस एम एस चेक करत राहा. अचानकपणे केव्हाही तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या खात्यात येईल. थोडी वाट बघा, अचानकपणे पैसे खात्यात येतील. ओके.